स्वतःच्या हक्काचा पैसा कुठेतरी अडलेला आहे. कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले तरी नशीब साथ देत नाही. वर्ष झाले, महिने झाले, मनात एखादी इच्छा आहे, मात्र ती इच्छा कितीही काही केलं तरी पूर्ण होत नाही. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी गूळ आणि धन्यांचा हा एक उपाय तुमच्या कितीही अडलेल्या इच्छा पूर्ण करेल. आयुष्यात कितीही थकलेला पैसा असेल, तुमचा हक्काचा पैसा असेल तर तो तुम्हाला परत मिळवून देईल. हा उपाय तुमच्या जीवनामध्ये एक नवीन संयोग घडवून आणेल. तुमच्या इच्छा पूर्ण होण्याबरोबर तुमच्या मेहनतीला, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही धनासंदर्भातील कुठल्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात असणारी जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी करण्यासाठी आणि घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी तुम्ही जे काही उपाय, ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गूळ आणि त्याच्यासोबत धण्यांची ही एक सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, हा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे जो शुक्रवार टू शुक्रवार, शुक्रवार टू शुक्रवार तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात न होणाऱ्या किंवा अपूर्ण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण व्हायला लागतील. या उपायाने किंवा या सेवेने तुमच्याकडे धन आकर्षित होईल आणि पैशांच्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या ह्या मिटल्या जातील. फक्त एक शुक्रवार करून बघा, पुढचा शुक्रवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार बघा. आता ज्या लोकांना 100% लाभ होईल त्यांनी एकच शुक्रवार करा, ज्या लोकांना 90% 80% लाभ होईल त्यांनी 2 शुक्रवार करा, ज्या लोकांना 50% लाभ होईल त्यांनी 3 ते 4 शुक्रवार करा. जशा तुमच्या समस्या असतील किंवा जशा तुमच्या समस्या सुटत जातील त्यानुसार तुम्हाला हे शुक्रवार करायचे आहे. आता काय करायचं, सगळ्यात अगोदर शुक्रवार दिवसभरात अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही सेवा करू शकता. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे धने, गूळ आणि त्याच्यासोबत एक नागवेलीचं, ज्याला खाऊचं पान किंवा विड्याचं पान असं म्हणतो, ठीक आहे. हे पान तुम्हाला एक घ्यायचं आहे, थोडे अगदी एक एवढेसे धने घ्यायचे आहेत आणि गुळाचा खडा घ्यायचा आहे.
हे घेऊन या तीनही वस्तू घेऊन कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचे. जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे दिवा लावायचा आहे. ऑलरेडी <coughs> दिवा पेटलेला असेल तर वेगळा दिवा लावू नका. जो दिवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये लावलेला आहे चिमूटभर त्यात हळद घाला. घालता आली तर घाला, नाही तर नको, कारण मोठी मंदिरं जे असतात तिथे असे उपाय शक्यतो करता येत नाही. मग दिवा नका लावू, सॉरी दिव्यात हळद नका घालू, कारण ऑलरेडी जर तिथे दिवा लावलेला असेल, जर मोठे ब्राह्मण पुजारी असेल तर ते नाही करू देणार. फक्त दिवा तसाच ठेवा. जर छोटंसं मंदिर असेल, उपाय करता आला तर हळद घाला. हळद इतक्यासाठीच घालायची आहे कारण जेव्हा आपण दिव्यात हळद घालतो ना तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते, माता लक्ष्मी खेचली जाते. ज्या दिव्यात आपण दररोज हळद घालतो ना तर ती जी सकारात्मकता किंवा तो जो प्रकाश आहे ना तो आपल्या आयुष्यात एक बदल घडवतो, आपल्या जीवनात असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य समाप्त करतो. ठीक आहे, म्हणून हळद घालायला सांगते. त्याच्यानंतर काय करायचं, जे खाऊचं पान, नागवेलीचं पान घेऊन गेलेलो आहोत ते माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून द्यायचं. माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ जिथे मूर्ती असेल तिथे ते पान ठेवून द्यायचं आणि त्या पानाच्या वरती जे धणे घेऊन गेलेले आहेत ते धणे ठेवायचे. धन्यांच्या वरती हा गुळाचा खडा ठेवायचा. ठीक आहे, पान ठेवायचं, धणे ठेवायचं आणि त्या धन्यांच्या वरती हा गुळाचा खडा ठेवायचा. माता लक्ष्मीकडे साकडं घालायचं. जी इच्छा असेल किंवा धनाचे कुठले प्रश्न असतील, कर्ज असेल, लोन काही असेल तुमचं, किंवा कुणी पैसा घेतलेला असेल तो व्यक्ती पैसा परत देत नसेल, जे काही असेल ते सगळं माता लक्ष्मीला सांगायचं आणि त्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी माता लक्ष्मीला साकडं घालायचं. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीची जी प्रतिमा म्हणजे जे असेल त्या तिथे तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या, 11 प्रदक्षिणा घालायचे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः. हा मंत्र किंवा जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणत माता लक्ष्मीला प्रदक्षिणा घालायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, धणे आणि जे खाऊचं पान आहे ते तिथेच ठेवायचं. एक चिमूटभर धणे, त्यातले 5 ते 6 धणे उचलायचे आणि गुळाचा खडा घ्यायचा. गुळाचा खडा आणि 5 ते 6 धणे या दोनही गोष्टी उचलायच्या आणि घरी घेऊन यायच्या. ठीक आहे, घरी आणल्यानंतर एक पोळी बनवायची, चपाती म्हणा, जी आपण गव्हाची पोळी बनवतो ही एक पोळी बनवायची आणि त्या पोळीच्या वरती हा गुळाचा खडा ठेवायचा आणि ते जे 4-5 धणे आणलेले आहेत ते धणे पण ठेवायचे. पोळीच्या वरती गुळाचा खडा ठेवायचा, 4-5 धणे ठेवायचे, त्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. ही पोळी आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायची, त्या पोळीमध्ये तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि ही पोळी घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं. गावाच्या बाजूला शेजारी पाजारी कुठेही गोमाता असेल, कुठेही गाय असेल तर तुम्ही तिथे जा, नसेल तर सिटीमध्ये गोशाळा असंख्य ठिकाणी झालेल्या आहेत, तिथे तुम्ही गेलात तरीही चालेल. त्या पोळीमध्ये जे काही असेल ते व्यक्त करून तुम्हाला ती पोळी गोमातेला, गाईला खाऊ घालायची आहे. आता तुम्हाला शक्य नसेल तर तिथे जे लोक त्या गाईला सांभाळतात त्या लोकांकडे द्या आणि त्या लोकांना सांगा की गोमातेला ही जी पोळी आहे ती पोळी खाऊ घाला. ठीक आहे, गोमातेला ती पोळी खाऊ घालायची आहे. त्याच्यानंतर जर शक्य झालं तर गोमातेला स्पर्श करून असा स्पर्श केल्यानंतर हा जो हात आहे तो असा कपाळापासून फिरवायचा आहे, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर घरी निघून यायचं आहे. हा उपाय प्रत्येक शुक्रवार शुक्रवार करू शकतात किंवा तुम्ही 2-4 शुक्रवार केले तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या ह्या सगळ्या मिटत जातील. कितीही मोठं कर्ज असेल ते हलकं होत जाईल, कितीही व्याज वाढलं असेल ते कमी होत जाईल. याच्यासोबत लक्षात ठेवा, या उपायासोबत कष्ट आणि मेहनतही तितकीच महत्त्वाची आहे. नाहीतर असे 1-2 असतात की जे कमेंट करतात, ताई असं काही होतं का, उपाय करून काय घडतं का? मी तुम्हाला सांगेल की जेव्हा नशीब साथ देत नसतं ना तेव्हा उपाय करत चला. उपाय आणि सेवाने आपलं नशीब आपल्याला साथ देतं. खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण नशीब साथ देत नसेल तर आयुष्यात काहीच साध्य होत नाही, काहीच नाही, ना प्रगती होते ना अजून काय. पण जेव्हा कष्टासोबत मेहनत, रोज छान कष्ट करतीये, कामाला जातीये, चार पैसे कमावतीये, देवधर्म पूजापाठ करते आणि सेवा करते, तर तुमच्या आयुष्याचं सार्थक होईल. उपाय आणि सेवा या दोन गोष्टी अशा आहेत ना ज्या आयुष्यात सगळं साध्य करून देतात, नशिबात नसलेलंही सगळं काही मिळवून देतात. बघा, गुळ आणि धने या दोनही गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धनांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे, म्हणून आपण धनलक्ष्मी पूजन जे असतं, धनत्रयोदशी जे असतं दिवाळीच्या वेळेस, त्यावेळेस आपण धन्यांचंच पूजन करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये धन्यांचं महत्त्व हे माता लक्ष्मी स्वरूप आहे. जेव्हा तुम्ही धने आणि गुळाचा खडा हा माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन तिथे अर्पण कराल, खरं तर त्या क्षणात माता लक्ष्मी प्रसन्न होईल. जेव्हा तुम्ही यामध्ये माता लक्ष्मीला जे काही असेल ते तिच्यासमोर इच्छा व्यक्त कराल, संकट असेल ते सांगाल, जे काही असेल तर त्यातून माता लक्ष्मी तुम्हाला मुक्त करेल. जेव्हा तुम्ही हाच गुळाचा खडा आणि थोडेसे धने गोमातेला, गाईला खाऊ घालाल, ज्याच्यामध्ये 33 कोटी देवांचा वास आहे, जेव्हा तुम्ही गोमातेला हे खाऊ घालाल ना तेव्हा तिथेच तुमची जी सेवा आहे ती सिद्ध होईल, तिथेच तुमची सेवा जी आहे ती साध्य होईल. आणि जेव्हा तुमची सेवा साध्य होईल, तुमची सेवा सिद्ध होईल, तेव्हा ती सेवा 100% तुम्हाला फळ देईल. जेव्हा तुम्ही गोमातेला हे सगळं तुमच्या इच्छा सगळं व्यक्त करून ते जेव्हा तुम्ही तिला ते खाऊ घालाल ना, त्या क्षणात तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीपर्यंत, देवदैवतांपर्यंत, इष्टदैवतेपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत तुमची इच्छा पोहोचली जाईल तेव्हा किती कठीण असणारी इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. ही सेवा मी स्वतः केलेली आहे आणि याचा खूप सुंदर अनुभव आहे. बऱ्याच जणांना मी पर्सनली सांगितलेली ही सेवा आहे आणि बऱ्याच जणांचे जे रिझल्ट आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह आहे. ज्यांच्याही आयुष्यात आर्थिक तंगी खूप आहे, इच्छा पूर्ण होत नाहीये, त्यांनी ही सेवा करायला सुरुवात करा. आता बाय चान्स गोमाता नसेलच, खूप प्रयत्न केले पण गोमाता नाही, तुमच्या आजूबाजूला कुठेही जर काळ्या रंगाचं कुत्रं असेल, काळ्या रंगाचं कुत्रं, तर त्या कुत्र्याला खाऊ घातलं तरीही चालेल.